मायाचे बाजार गुणगे नागपूर मध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेली आता ते भाषण मी पण ऐकले नाहीये पण हे जे बाजार गुणगे आहेत यांना महाराष्ट्र आपल्या ताशे खाली घेतो मी आपल्या गेल्या आठवड्यामध्ये मी आता इकडे येऊन गेलो होतो आपल्यापैकी भरित जरा त्याच वेळेला खरं म्हणजे दिनेशी तुम्ही प्रवेश करणार होता आता उलटा प्रवास सुरू झालेला आहे आजपर्यंत मी जे नेहमी सांगत आलो की आम्ही भारतीय जनता पक्षातून आपल्याकडे आलो भारतीय जनता पक्षाच्या कट्टर कार्यकर्त्यांना सांगू इच्छितो की ज्या पद्धतीने हा तुमच्यामध्ये मध्ये सगळ्या भेसळीचा कार्यक्रम सुरू झालेला आहे तो भेसळीचा कार्यक्रम थोडा मान्य आहे का जे काही हिंदुत्वाच्या नावाखाली त्यांनी थोतांड माजवलेलं आहे हे हिंदुत्व माझं नाही माझं हिंदुत्व वेगळं आहे काल पर्वाकडे कालच महाराष्ट्राच्या बऱ्याचशे बाजार गुणगे हे नागपूरमध्ये येऊन गेले आणि आम्हाला खतम करण्याची भाषा करून गेले आता ते भाषा मी पण ऐकलेली नाहीये पण हे जे बाजार गुणगे आहेत यांना महाराष्ट्र आपल्या ताचे खाली घ्यायचंय त्यांना कल्पना नाहीये की हा महाराष्ट्र हा विरांचा महाराष्ट्र आहे हा आता जास्त काही बोलत काय सभेला सुरुवात झाल्यानंतर मग आपल्या तोफा धडता सुरुवात होते आता बोललो तर मग सभेत काय बोलला पण आपल्याकडे बोलण्यासारखं खूप आहे पण काल जे बाजार बुडगे हा शब्द मी बुद्धामधून वापरतोय कोणतं तुम्ही तुमच्या लक्षात आला असेल मला वाटतं नागपूरला येऊन गेला नागपूरला येऊन गेला हा बाजार बुडगा आणि आम्हाला खत म्हणजे उद्धव ठाकरेंना खतम करा पवार साहेबांना खतम करा हिंमत असेल तर येऊन बघ कोणाला महाराष्ट्र खतम करतो ते वाणी धन्यवाद की वाणी साहेब आज आपल्या नाही पण वाणी साहेबांची निष्ठा घेऊन त्यांचं कुटुंब शिवसेनेसोबत सोबत त्यांना मी खास धन्यवाद देतो आणि ज्या वाणी साहेबांनी मनाचा मोठेपणा दाखवला होता गेल्या वेळेला सुद्धा मी की वाणीसाहेब आपण तिकडे हक्कदार आहात आपण तिकडे उमेदवार म्हणून उभे मला उत्तर नवीन माणसाला पुढे आलो आता त्यांना काय कल्पना की असा या गद्दारीला दालून पुन्हा आपली निष्ठा निष्ठेचा भगवा झेंडा हा वैजापूर वरती पुन्हा एकदा फडकावा मी तुमच्याकडनं अपेक्षा जबाबदारी देतो पुन्हा एकदा निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये धुवाळीमध्ये मला वैजापूरला मी येईनच पण वैजापूरच्या विजयाची जबाबदारी तुझा देतो सगळ्यांना शुभेच्छा देतो